लेखक तुमच्या भेटीला या उपक्रमात श्री राजेंद्र सोमवंशी यांच्या शीर्षक कवितेने जिंकली उपस्थितांची मने. ज्योती स्टोअर्स ग्रंथदालन आयोजित लेखक तुमच्या भेटीला या 26 वर्षे अखंडपणे सुरू असलेल्या ज्ञानाच्या उत्सवात सुप्रसिद्ध कवयित्री नीरजा यांची मुलाखत घेण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कवयित्री सौ सुरेखा बोराडे, सौ अलका दराडे, सौ गायधनी, लेखक श्री विलास पंचभाई, कवी राजेंद्र सोमवंशी यांना कवयित्री नीरजा यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ व पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आले. कवी श्री राजेंद्र सोमवंशी यांनी शब्दांकित केलेली लेखक तुमच्या भेटीला ही शीर्षक कविता सादर केली. यावेळी विश्वास बँकेचे संस्थापक व लेखक माननीय श्री विश्वास ठाकूर, मुलाखतकार व साहित्यिका सौ वंदना अत्रे, ज्येष्ठ कवयित्री श्रीमती रेखा भंडारे, सौ माधुरी माटे, सुप्रसिद्ध कवयित्री सौ अलका कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. ज्योती स्टोअर्सचे संचालक तसेच लेखक तुमच्या भेटीला या उपक्रमाचे कर्ते माननीय श्री वसंतरावजी खैरनार व सौ खैरनार यांच्या सूचनेनुसार शब्दांकित केलेल्या या कवितेला उपस्थितांनी जोरदार टाळ्या वाजवून दाद दिली.
पेटवू वातीला, सर्वांसाठी ज्ञानयज्ञ हा लेखक तुमच्या भेटीला. गोदा नटली नगरी सजली, कुसुम तारका नभात हसली. गोदा नटली नगरी सजली, कुसुम तारका नभात हसली. विचार सुमने उधळून देता, गंध येतसे मातीला.
वा वा.
सर्वांसाठी ज्ञान यज्ञ हा लेखक तुमच्या भेटीला, लेखक तुमच्या भेटीला.